तुम्हाला सोडून गेलेले सगळे एक एक परत येऊन तुम्हाला भेटताय आणि तुमचे जे सोडून गेलेले जे पहिले आमदार आहेत ते पण तुम्ही त्यांच्या मतदारसंघात येणार आहेत म्हणून ते खूप घाबरलेले आहेत. तर त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? आणि बारामतीमध्ये जे अं, अजित पवारांनी खूप विकास केलेला आहे, शनिवार रविवार ते बारामतीमध्ये असतात, खूप काम करतात, आम्ही पण जवळून पाहिले होते, तरी देखील बारामतीच्या जनतेने तुम्हाला एवढं भरभरून मतदान का केलं तेही सांगा.
आणि ती बारामती आहे. ही ही मोठी एकटी म्हणजे असे की शेवटी लोक त्यांच्याशी तुमचा डायलॉग कसा वर्षानुवर्षाचा आहे हे लोक विसरत नसतात.
साहेब, माझा एक शेवटचा प्रश्न.
त्याच्यामध्ये या या निवडणुकीमध्ये या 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 निवडणुकीमध्ये या निवडणुकीतच नाही, अनेक निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये मी फॉर्म भरायला जायचो आणि ज्या वेळेला शेवटची सभा असते त्या सभेला जायचो.
उत्तर देऊ द्या ना.
बाकीच्या प्रचाराला कधी मी गेलेलो नाही. यावेळीचा अपवाद ठरला आणि त्याचं कारण माझा आणि मतदारांशी सुसंवाद चांगला आहे. त्या लोकांनी ठेवला, मी ठेवला आहे. आणि व्यक्तिगत माझा अनुभव राजकारणातला, समाजकारणातला आहे की तुम्ही लोकांशी पर्सनल डायलॉग जर ठेवला, थोडासा फरक आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी पन्नास टक्के लोकांना मी नावाने ओळखायचो, आता तसं होत नाही. आता तो मतदार आल्याच्या नंतर मला त्याच्या वडिलांचं नाव विचारावं लागतं, तेव्हा मला कळते की हा कोणत्या घराचा आहे. ही जनरेशन गॅप आहे. तर हा डायलॉग, हा सुसंवाद तुम्ही कायम ठेवला तर लोक कधी विसरत नाही. अगदी साधी गोष्ट सांगतो, एक उदाहरण लहानसं. मी मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये बसलो, चिठ्ठी आली, बारामतीवरून एक बाई आली भेटायला. तिला मी भेटलो आणि विचारलं, काय रे सुमन, काय काढलं? ते काय ते असेल ते काम आहे. गावाकडे जाऊन गावाला सांगितलं, साहेबांनी मला सुमन म्हणून हाक मारली, तिचं काम हो न हो पण मला नावाने हाक मारली. प्रश्न हा आहे की नागरिकांना, लोकांना हा आपला सरकारी नेता याच्याशी हा सुसंवाद हा त्यांना भावतो आणि तो विसरत नाही काही. बारामतीमध्ये कुणी काही म्हणलं तर माझी खात्री होती की सुप्रियाला लोक मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
आणि घरातला कॅन्डिडेट असताना सुद्धा लोकांनी चाळीस हजार मतं सुप्रियाला जास्त तिथे दिली आणि त्याचं कारण हा डायलॉग दोन पिढ्यांचा.